नमस्कार मंडळी, आजचा आपला प्रश्न आहे की म्युच्युअल फंड हे फक्त एक्सपर्टसाठी असतात का? तर याचा उत्तर असं आहे की म्युच्युअल फंड हे सगळ्यांसाठी आहेत, सर्वसामान्यांसाठी आहेत. इनफॅक्ट हे एक्सपर्टसाठी तर आहेतच, पण अगदी कमीत कमी उत्पन्न असणाऱ्या व्यक्तींसाठी सुद्धा म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक शक्य आहे. कारण महिन्याला 100 रुपये, आजकाल कोणीही 100 रुपये महिना सहज गुंतवणूक करू शकतं. त्यामुळे त्यांच्यासाठी सुद्धा म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणुकीची सोय करण्यात आलेली आहे SIPच्या माध्यमातून आणि लमसमच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही दर महिन्याला थोडी रक्कम, इनफॅक्ट दर दिवसाला सुद्धा गुंतवणूक म्युच्युअल फंडमध्ये शक्य आहे. त्यामुळे हे म्युच्युअल फंड हे असं एक प्रॉडक्ट आहे जे सगळ्या प्रकारच्या व्यक्तींसाठी आणि सगळ्या गुंतवणुकीच्या सर्व गरजा पूर्ण करण्यासाठी, अगदी शॉर्ट टर्म असो किंवा लाँग टर्म तुमचे जे काही गोल्स असतील त्याच्यासाठी म्युच्युअल फंड हे एक उत्तम गुंतवणूक साधन आहे किंवा पर्याय.